टीम इंडियाचे बहुतांश खेळाडू हे सध्या I P एलच्या सतराव्या मोसमात विविध दहा संघांकडून खेळत आहेत. I P L स्पर्धा सव्वीस मे पर्यंत असणार आहे. त्यानंतर अवघ्या काही दिवसांनी I C C T twenty World Cup स्पर्धेला एक जूनपासून सुरुवात होणार आहे. या स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. त्यानुसार एकूण वीस संघ या स्पर्धेत खेळणार आहेत. टी ट्वेंटी वर्ल्ड स्पर्धेचं आयोजन हे अमेरिका आणि विंडीजमध्ये संयुक्तरित्या करण्यात आलं आहे. I C सीच्या सूचनेनुसार एक मे पर्यंत सर्व क्रिकेट बोर्डांना टीमची घोषणा करायची आहे. त्याआधी सुरू असलेल्या I P L स्पर्धेतील कामगिरीवर खेळाडूंचं वर्ल्ड कपचं तिकीट कन्फर्म होणार आहे, तर काही खेळाडूंची निवड होणार असल्याचंही निश्चित आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी टीम इंडियाकडून पंधरापैकी बारा जणांची नावं कन्फर्म आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र उर्वरित तीन जागांसाठी चांगली चढाओढ पाहायला मिळणार आहे. या तीन जागांसाठी कोणत्या खेळाडूंना संधी द्यायची हे I P एलमधील कामगिरीवरून निश्चित केलं जाईल, कारण वर्ल्ड कप आधी I P L सर्वात मोठी स्पर्धा पार पडतीये. वर्ल्ड कपसाठी टीम इंडियाच्या बारा खेळाडूंची संभावित नावे: रोहित शर्मा कॅप्टन, हार्दिक पांड्या उपकर्णधार, यशस्वी जयस्वाल, विराट कोहली, शुभमन गिल, सूर्यकुमार यादव, के एल राहुल विकेटकीपर, रिंकू सिंह, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह आणि अर्शदीप सिंह.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.